गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमा. प्रत्येक वर्षी भारतात पाच सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना समर्पित आहे. या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली यांची जयंती असते. शिक्षक दिन आपल्या शिक्षकांप्रती प्रेम आणि सन्मान व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. शिक्षक दिनाचे औचित्य साधून पाच सप्टेंबर रोजी शिरसगाव येथील श्री गुरुदत्त इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये शिक्षक दिनाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मदतीने आखली व कार्यक्रम योग्यरीत्या पार पाडला. सकाळी दैनंदिन परिपाठानंतर इयत्ता दहावीच्या विद्यार्थी शिक्षकांनी तासिका घेऊन ज्ञानदानाचे कार्य केले. त्यानंतर दुपारच्या सुट्टीनंतर विद्यालयाच्या प्रांगणात सर्वांच्या उपस्थितीमध्ये शिक्षक दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींनी शिक्षकांचा सत्कार भेटवस्तू देऊन केला. त्यानंतर विविध वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपापले भाषणे सादर केली. शिक्षक दिनानिमित्त शाळेचे मुख्याध्यापक दीपक चौधरी सर आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे संस्थापक केशव भवर यांनी शिक्षकांचे महत्त्व व समाजात असलेली शिक्षकांची गरज याविषयी माहिती दिली. यानंतर मुख्याध्यापकांच्या हस्ते शिक्षकांचा सन्मान करिता त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचे आभार मानले आणि सर्वात शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन घेण्यात आले आणि कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने करण्यात आली.